भारतामध्ये अनेक जाती, धर्म आणि पंथांचे लोक राहतात. त्यामुळे आपल्या देशात नेहमीच विविध सण साजरे केले जातात. मुख्य म्हणजे आपल्या देशात आणि धर्मात आपण तर विविध सण साजरे करतोच, मात्र सोबतच आपल्या पशुपक्ष्यांसाठी आणि इतर पाळीव प्राण्यांसाठी देखील सण साजरे करण्याची परंपरा आहे. हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. हा महिना म्हणजे सणांचा राजा. अतिशय पवित्र महिना म्हणून श्रावणाला ओळखले जाते. विविध सण उत्सवासाठी ओळखला जाणारा हा श्रावण महिना. या श्रावणातील महत्त्वाचा आणि शेवटचा सण म्हणून पोळा सण ओळखला जातो. या सणाला देखील विशेष महत्त्व आहे. यानंतर भाद्रपद महिना सुरू होऊन गणपती बाप्पा येतात. संपूर्ण देशभरात विविध नावांनी पोळा साजरा केला जातो. महाराष्ट्रात हा सण बैलपोळा नावाने साजरा केला जातो. आपला देश कृषीप्रधान असून शेतकरी हा आपल्या देशाचा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. सर्वच शेतकऱ्यांचा जीवाभावाचा मित्र म्हणून बैलाला ओळखले जाते. याच बैलामुळे शेतकऱ्याला शेतातील पीक पिकवण्यासाठी मोठी मदत होते. त्यामुळे या दिवशी महाराष्ट्रात बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी बैलपोळा साजरा करण्याची पद्धत आहे. महाराष्ट्राची परंपरा व अखंडपणे या भूमातेची सेवा करणारा शेतकऱ्यांचा सखा नंदीबैल याचा मानाचा सण म्हणजेच बैलपोळा. हा बैलपोळा अखंड महाराष्ट्रात मोठ्या आनंदात उत्साहात साजरा केला जातो. आणि हाच आनंद साजरा करत असताना तालुक्यातील मनेगाव येथील पक्षा घोडा बैल संघटना मनेगाव यांनी भव्य दिव्य बैल मिरवणूक व बैलपोळा सणाचे आयोजन केले होते. वर्षभर ही बैल शेतातली कामे नव्हे तर महाराष्ट्राची चालत आलेली परंपरा बैलगाडा शर्यत यामध्ये देखील आपला नावलौकिक उंचवत असतात. मनेगावकरांचा तडफदार असा अश्वसोन्या व तडफदार अशी बैलजोड पक्षा आणि मॅगी यांनी महाराष्ट्रभर सांगली, सातारा येथे लढत देत आपला नावलौकिक बैलगाडा शर्यतीच्या माध्यमातून उंचावलेला आहे आणि अनेक ठिकाणी रोख रकमेसह मानाची बक्षिसेही जिंकलेले आहेत. घरच्या शेतकामासाठी सर्जा आणि राजाची जोडी सतत वर्षभर झटत असते व त्यांच्या सन्मानार्थच संपूर्ण मनेगावकरांनी व पवार परिवार यांनी मोठ्या भव्य दिमाखात असा बैलपोळा उत्सव काल रोजी उत्साहात पार पाडला. बैलांना गोडधोड पुरणाच्या पोळ्या व उत्कृष्ट अशा पुऱ्या खाऊ घालून बैल राजाप्रती कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी संपूर्ण पवार परिवार मित्रपरिवारासह मनेगाव पंचक्रोशीतील ग्रामस्थ उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.
आज बैलपोळा हा सण स्पू- संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अति उत्साहामध्ये सा साजरा केला जातोय. आज आमच्या मनेगावमध्ये पण सर्व सर्व लोकांनी बैलपोळ्याचा सण अगदी एकदम आनंददायक पद्धतीने साजरा केला. सर्व शेतकरी वर्गांचा हा आनंदाचा वर्षाचा एकच सण राहतो. या सणाच्या सर्व शेतकरी वर्गांना तसेच बैलप्रेमी, टांगाप्रेमी, शर्यतप्रेमी सर्व लोकांना अ, बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी भूषण गरगडे, मनेगाव बैल मनेगाव घोडा बैल संघटना. हे माझे मोठे बंधू, जरी हे आमचे फॅमिली रिलेशन आहे. आमचा पक्षा, सोन्या, मॅगी हे बैल खूप जण खूप नवीन आहे आत्ता, म्हणजे पक्ष जुना आहे. पक्षाने भरपूर मैदानं गाजवले, सोन्याने पण भरपूर मैदानं गाजवले. मॅगीची आत्ताशी सुरुवात केलेली आहे, त्याला आपण सगळ्यांनी साथ द्यावा, सहकार्य करावा. आणि अजून काही जण खूप मागं पुढं बोलताय का अतुल पवार यांचा बैल मागं पडावा, तर हे शक्य नाहीये. मनेगाव घोडा बैल संघटना यांचा विजय असो. आणि आमची अशी इच्छा आहे की सगळ्यांनी साथ द्यावा. आणि आमची अशी इच्छा आहे अजून एक, का ह्या पक्षाने आमचं एवढं नाव करावं, एवढं नाव करावा का जे आज बकासूर मथुरचं आहे एवढं पण नाही, पण त्याच्या निम्म तरी करावा. का आजकाल जेवढे त्यांना फॅन आहे तेवढे आमच्या पक्षाचे पण व्हावा. आम्ही या पक्षावर खूप प्रेम करतो, याने आमची शेवटपर्यंत साथ द्यावा. आणि हे पण सांगतो, हा शेवटपर्यंत आमच्या खुट्ट्यावर राहील, विकणार नाही आणि कोणाला देणार पण नाही. आणि जे म्हणतात, आणि बैलाचं एक तत्व आहे, तो एकच म्हणतो, सर मला नका देऊ पुरणाची पोळी, मला नका देऊ काही, मला द्या फक्त तुम्ही सुका चारा, कोरडा चारा, वाळेल चारा. कसाटाच्या हाताखाली देऊ नका, कसाटाच्या तलवारी खाली देऊ नका. हे आम्ही मनपूर्वक सांगतो का हे जय श्रीराम. आणि हे एक का आम्ही हे तिन्ही प्राण्यांना एवढं जीव लावतो, तीनच नाही आम्हाला अजून घ्यायची, आम्हाला अजून मोठी संघटना करायची आहे. आमच्याकडे आत्ता तीन दो तीन जनावर आहे, तर आम्ही अजून मोठे घेणार, आम्ही अजून करणार. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आम्ही अजून मोठे होणार. धन्यवाद, थांबतो.